नमस्कार, मी विशाल परदेशी. महाराष्ट्र विशेषमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. राज्य सरकारने आपल्याकरता घेतलेले निर्णय, लोकउपयोगी योजना याबद्दलच्या घडामोडी आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र विशेषमध्ये. चला सुरुवात करूया. राज्य शासन पूरग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. शेतकरी, आपत्तीग्रस्त नागरिकांना टंचाईप्रमाणेच सर्व सवलती, उपाययोजना लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर दिली. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांकडील कर्जाची वसुली थांबवावी असे निर्देशही बँकांना दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. केंद्राच्या मदतीची वाट न पाहता राज्य सरकारने स्वतःच्या निधीतून मदत देण्यास सुरुवात केली आहे. विहीर खचणं, शेतजमीन खरडून जाणं अशा केंद्र सरकारच्या निकषाबाहेर जाऊन झालेल्या नुकसानीवरही राज्य सरकार स्वतंत्र मदत करणार आहे.
पहिल्या टप्प्यातलं जे काही नुकसान होतं ऑगस्टपर्यंतचं, त्याकरता 2215 कोटी रुपये हे राज्य सरकारने वितरित करणं चालू केलेलं आहे. ई-KYCचे जे काही अट होती ती शिथिल करून ॲग्रीस्टॅकच्या रेकॉर्डप्रमाणेच हे पैसे देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भातली कारवाई आम्ही सुरू केलेली आहे.
आता बातमी चंद्रपूरमधून आहे. चंद्रपूर जिल्ह्याने खनिज क्षेत्रात अनेक चांगले उपक्रम हाती घेतलेले आहेत. विशेष म्हणजे खनिज विकास निधीमधनं रोजगार निर्मिती, आरोग्य विकास, शिक्षण, कौशल्य आधारित नाविन्यपूर्ण प्रकल्प चंद्रपूर जिल्ह्यात अतिशय चांगल्या पद्धतीने राबवण्यात येत आहेत. यात टाटा ट्रस्टच्या माध्यमातून कॅन्सर हॉस्पिटलची उभारणीही करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये इंडस्ट्रीयल मॅग्नेट तयार होत असून औद्योगिक विकासामुळेच समृद्ध अर्थव्यवस्था निर्माण होणार आहे असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पुढली बातमी अशी की संसर्गजन्य आजार नियंत्रणासाठी विशेष कृती दल तयार करण्यात आले. गोदरेज कन्झ्युमर्स कंपनीने मुख्यमंत्री फडणवीसांच्या आवाहनाला प्रतिसाद दिला. Indian Council of Medical Research, सार्वजनिक आरोग्य विभाग आणि गोदरेज कन्झ्युमर्स यांच्या सहकार्याने हे दल काम करणार आहे. महाराष्ट्रात मलेरिया, डेंग्यू आणि चिकनगुनिया यासारख्या आजारांवर वैज्ञानिक आणि सर्वसमावेशक आराखडा तयार केला जातोय. या उपक्रमाअंतर्गत 6 जिल्ह्यांमध्ये विशेषतः गडचिरोलीत महत्त्वाचं यश मिळालंय. पुढली बातमी अशी की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारसरणीने चालणारं हे सामान्य जनतेचं सरकार आहे. समाजाच्या प्रत्येक घटकाच्या हिताचा विचार करणं हेच या सरकारचं धोरण आहे. कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी माथाडी कामगारांचं जीवनमान उंचवण्यासाठी सुरू केलेली चळवळ कोणीही थांबवू शकत नाही. या माथाडी कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
आता बघूयात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी यवतमाळमधील अवधूतवाडी पोलीस स्टेशनला भेट दिली. पोलिसांनी सुरू केलेल्या ऑपरेशन प्रस्थान या उपक्रमाची माहिती त्यांनी घेतली. ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत यवतमाळ पोलीस शालेय विद्यार्थिनींना स्वसंरक्षणासाठी आणि सक्षमीकरणासाठी कराटे प्रशिक्षण देत आहेत. यानंतर पाहूयात, राज्यातील अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे 12वीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा अर्ज भरण्यास मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्य परीक्षा मंडळाने अर्ज भरण्याची मुदत 20 ऑक्टोबर पर्यंत वाढवली आहे आणि ही मुदतवाढ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सूचनेनुसार शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केली. परीक्षेसाठी अर्ज भरण्याची मूळ अंतिम तारीख 30 सप्टेंबर होती. बाह्य पद्धतीने परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अर्ज भरण्याची मुदत 15 ऑक्टोबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. नवीन परीक्षा केंद्रासाठी अर्ज करण्याची मुदत 10 ऑक्टोबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. पुढली बातमी आहे बारामतीतनं. बारामतीच्या मौजे वाघळवाडी तालुक्याला लवकरच 100 खाटांचं रुग्णालय मिळणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते आरोग्य पथकाच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन करण्यात आलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांच्या अखत्यारीतील या आधुनिक हॉस्पिटलसाठी आवश्यक निधी मंजूर झाला असून तब्बल 10 एकर गायरान क्षेत्रामध्ये ही सुविधा उभारली जाणार आहे. आणि आता मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी. वांद्रे ते कुर्ला पॉड टॅक्सीचा प्रकल्प देशातील एकमेव असून तो मॉडेल प्रकल्प म्हणून राबवण्यात यावा. या प्रकल्पाच्या कामाला गती देण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. उपमुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी पॉड टॅक्सी संदर्भात सादरीकरण झालं. परिवहन सेवेचं पुढचं पाऊल म्हणून पॉड टॅक्सी असून बीकेसीमध्ये ही सेवा महत्त्वाची ठरणार आहे. पुढली बातमी अशी की स्वच्छता ही सेवा 2025 या अभियानांतर्गत स्वच्छोत्सव उपक्रम राबवण्यात येतोय. त्याचाच एक भाग म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते, त्याचबरोबर कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री तथा मुंबई उपनगरी जिल्ह्याचे सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या प्रमुख उपस्थितीत सामूहिक श्रमदान करण्यात आलं. आज महाराष्ट्र विशेषमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.